समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
दलित एकता आंदोलन युवा पँथर्स व महिला ब्रिगेड या संघटनेच्या वतीने भिलवडी तालुका पलूस येथे स्त्री शक्ती सन्मान परिषद व पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इस्लामपूरचे पुरवठा निरीक्षक अधिकारी अविनाश मोरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेनेचे सांगली जिल्हाध्यक्ष ऋषीभैया टकले उपस्थित होते. यावेळी बोलताना ऋषी टकले म्हणाले की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे अनुकरण करणे गरजेचे आहे. भिलवडी परिसरात होतकरू विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षा अभ्यासाची सोय करणार असून एअर कंडिशन लायब्ररी व अभ्यासिका सुरू करणार असल्याचे त्यांनी सांगितले. युवा नेते विजय चव्हाण यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वंचित उपेक्षित समूहातील लोकांना प्रगतीची दारे खुले करून दिल्याचे आपल्या मनोगतातून सांगितले. वैष्णवी मोरे, अलिशा सोळवंडे यांनी मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते व दलित एकता आंदोलन युवा पॅन्थरचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सुनील मोरे सर यांनी महिला सक्षमीकरणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका या विषयावर व्याख्यान दिले. हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी स्त्रियांना स्वातंत्र्याची सनद उपलब्ध करून दिली. स्त्री पुरुष असमानता दूर करण्यासाठी आंबेडकरांनी खूप कष्ट केले. निकोप समाज निर्मितीसाठी आंबेडकरांचे विचार कृतीत आणणे आवश्यक असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. संस्थापक अध्यक्ष अशोकराव गायकवाड यांनी प्रास्ताविकातून संघटनेची भूमिका विशद करीत असताना दलित बहुजनांच्या हक्कासाठी व्यापक आंदोलन उभारण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्यवरांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. अविनाश मोरे यांना आदर्श पुरवठा निरीक्षक अधिकारी, राजेंद्र रुपटके, विलास वायदंडे यांना समाजरत्न, हनुमंत कांबळे यांना आदर्श ग्रामपंचायत अधिकारी, फिरोज मुल्ला यांना आदर्श पोलीस पाटील, सुरया तांबोळी यांना आदर्श महिला सरपंच, किरण थोरात यांना आदर्श क्रीडा प्रशिक्षक, वैष्णवी मोरे यांना आयडियल प्रॉमिसिंग स्टुडंट तर चेतन पाटील यांना the era of Indian army या पुरस्कारांनी सन्मानित करून मानचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी भिलवडीचे माजी उपसरपंच मोहन तावदर, भिलवडी गावच्या विद्यमान सरपंच शबाना मुल्ला, उद्योजक अनिल मोरे, पांडुरंग ठोंबरे, प्रकाश वायदंडे, धीरज वारे, मयूर सोळवंडे, ओंकार मोरे, माधुरी मोरे, कस्तुरी पाटील, माजी उपसरपंच माया मोरे, मंगल कांबळे, रेखा गायकवाड यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन होम मिनिस्टर व खेळ पैठणीचा कार्यक्रम सादरकर्त्या सुप्रसिद्ध निवेदिका सविता साळुंखे यांनी केले, तर आभार रोहित वायदंडे यांनी मानले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.